नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी सकाळी मूग भिजत घातले होते आणि संध्याकाळी पाणी काढून झाकून ठेवले होते. तर बघा किती मोड आले आहेत हिरव्या मुगाला. तर आज आपल्याला मुगाची उसळ करायची आहे. चला तर त्यासाठी मी इथे कढई ठेवली, तेल टाकले, कांदा टाकून दिलाय. कांदा छानसा परतून घ्यायचा आहे आपल्याला खमंग. चला कांदा पण परतलाय. चला तर आता आपण टोमॅटो टाकून देऊया. टोमॅटो पण छानसा परतलेला आहे. चला तर आता हळद टाकून दिलेली आहे, धने पावडर टाकून दिलेली आहे, लाल तिखट टाकून दिलेला आहे, घरचा मसाला टाकून दिलेला आहे. आता हे सर्व आपल्याला छानसं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता आपण ही मोड आलेले मूग त्यामध्ये टाकून देऊया. हिरवे मूग शरीरासाठी खूप चांगले आहेत, म्हणून मी आज उसळ बनवलेली आहे. चला तर इथे मी एक मोठा ग्लास भरून पाणी टाकलेलं आहे आणि आपण 5 ते 10 मिनिटे आपण उकळून घेऊया. एक चमचा मीठ टाकून दिलेला आहे. तुम्ही बघू शकता अशी झटपट होणारी उसळ आहे ही मुगाची उसळ. चला तर आपण झाकण ठेवून देऊया. चला तर 10 मिनिटे झाली आहेत. वाव, किती सुंदर झालेली आहे आपली उसळ. तुम्ही बघू शकता झटपट होणारी उसळ. तुम्हाला जर माझी उसळीची रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा, कमेंट करा, व्हिडिओ बघत राहा. तर फुलके, 2 फुलके आणि मुगाची उसळ. लाईक नक्की करा.